डिजिटल मीडिया परिषद सांगली जिल्हाध्यक्षपदी कुलदीप देवकुळे यांची निवड। राजकीय, सामाजिक, साहित्यिक, संगीत, नृत्य, नाट्य, चित्रपट, सहकार, प्रशासकीय, पर्यावरण, शैक्षणिक, क्रीडा, पत्रकारिता विषय कोणताही असो, प्रत्येक क्षेत्रातील सखोल अभ्यास असलेले, समाजकारणातील अनेकांचे दिशादर्शक, राजकारणातील अनेकांचे सल्लागार, दलित, स्त्रीवादी, अभिजात, पुरोगामी, अध्यात्म, वैचारिक, मौखिक साहित्याचे जाणकार, नाट्य- चित्रपटाचे निरीक्षक, समीक्षक, पर्यावरणातील कृतिशील विचारवंत, पत्रकारिता क्षेत्रातील अनेकांचे गुरू, मार्गदर्शक, लेखक, दिग्दर्शक, कलावंत, गीतकार, वक्ते, चळवळीतील हाडाचा कार्यकर्ता, लोकप्रशासनाचे अभ्यासक, विद्यार्थी, ज्येष्ठ पत्रकार, लेखणीतून कुलदीप देवकुळे यांची डिजिटल मीडिया परिषद सांगली जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन। शुभेच्छुक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संपादक अधिकरावबाबा लोखंडे, उपसंपादक मनोज बाबा यादव, सहसंपादिका राधिकाताई शिंदे, विशेष प्रतिनिधी भगवान जाधव, पत्रकार विजयाताई माने, तिलोत्तमा काळमे, सपना चव्हाण गुजले, सरपंच विकास डावरे व Honai News मराठी परिवार, होनाई केटरर्स व साऊंड सर्व्हिसेस हातनूर यांच्या वतीने पुन्हा एकदा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा।